हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर भाऊ बहिणीनं बसलोय आपल्या दवाखान्यात येऊन ह्या इकडे.
नमस्कार भाऊ बहिणींनो. कसलं चाललंय
तशी साफसफाई चालल्या तर काढलाच होता, हाकाला होता आम्हाला बाहेर, आलो होतो आम्ही आपलं बाहेर.
बाहेर बाहेर
पण त्यात विषय झाला असा झाला भावा बहिणीनं सकाळपासून आहे ना आईची पा सकाळपासून नाही रात्री सलाईन लावायची होती तिला, आहे ना,
रात्री रात्री लावले साडे दहा वाजता, रात्री दहा किती वाजता
म्हणजे नऊ साडेनऊच्या जेवण केल्यानंतर तिला सलाईन लावायचं होतं. पण तिची एक हात सलाईनमुळं सुजल्यामुळं काय तिची शिर सापडली नाही आणि दुसऱ्या बी हाताला काय शिर सापडलं नसल्यामुळं सिस्टरनं काय सलाईन लावलं नव्हतं. तर सिस्टरनं काय म्हणल्या की आपण उद्या सकाळ प्रयत्न करू, सकाळ लावू म्हणल्या सलाईन. शक्यतो लावलं किंवा नाही लावलं तरी काय अडचण नाही म्हणल्या. आता पेशंटला म्हणजे तिला निश्चिंतपणे झोप घेणं पण गरजेचं आहे म्हणले की झोपू द्या म्हणलं, म्हणजे सिस्टर म्हणले आम्हाला की झोपू द्या म्हणल्या पेशंटला, आपण उद्या सकाळ प्रयत्न करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. बरं ठीक आहे म्हणलं चालतंय. पहाटे साधारणपणे पाच ते साडेपाच वाजल्यापासून त्यांची चालू होत्या ती ह्या पेशंटला बघा, त्या पेशंटला बघा, ही फाईल बघा, ती फाईल बघा, ह्याला इंजेक्शन द्या, त्याला डोस द्या, ह्याला गोळ्या द्या, ह्याला हे करा, ते त्यांची तीच कामं चालूच असते ती.
त्यांचं चालूच आहे, चालूच आहे.
मग पहाटे साडेपाच वाजता आल्या ती. साडेपाच वाजता आल्यानंतर त्यांनी पहिला काय केला, बी पी चेक केला बरं का. आता बी पी चेक केला तर एक नाही डॉक्टरचं काय म्हणणं आहे, बी पीमुळं बी पीची गोळी तुम्हाला सांगते एक तर पहिली गोष्ट तर बी पीची गोळी जी तिला चालू आहे ना ही एक मुद्द्यावरती नसणार, कारण की जी आता बी पीची गोळी तिला जी चालू आहे ना, जी कविशकर मॅडम म्हणजे आम्ही वालचंदनगरला गेल्यानंतर जी मॅडम तिला जी गोळी दिली ती गोळी त्यांनी आधी दिली नव्हती, त्यांनी गोळ्या आधी दे दुसऱ्या दिल्या होत्या. मग तिच्या दोन तीन बाऱ्या बी पीच्या गोळ्या बदलल्या गेलेल्या आहेत त्या. आणि परत ज्यात आम्ही तिला तीन दिवस जी सलाईन लावलं होतं, जिने जी सात दिवसाची गोळ्या दिल्या होत्या ना त्यात ही बीपीच्या गोळ्या दिलेल्या आहेत त्या. मग ती तीच गोळी अजून, आणि त्यांनी आम्हाला सात दिवसांनी बोलावलं होतं, पण आम्ही वेळ न वाया घालवता काय आम्ही तिथं नेलं नाही, आम्ही इकडच्या दवाखान्यात आणलं तुम्हाला सांगते. मग जी तिथं सात दिवसाची जी गोळी दिली होती ना तीच आता ह्या डॉक्टरांनी पण आपल्या द्यायला सांगितलेली आहे. आणि काल तुम्हाला सांगते बदलून एक त्यांनी अजून दुसरी बीपीची गोळी दिलेली आहे, पण दोन्ही काही एक जागा मी गोळ्या दिल्या नाही.
गोळी ती गोळी
ते परत रात्री एका डॉक्टरांना मी दाखवलं, म्हणजे कसं इथं पेशंट वार्ड आहे तर जे जे पेशंटची जिथे डॉक्टर बघतात, मग त्या डॉक्टरला सांगितलं. मग जी मेन डॉक्टर आहेत ना त्यांनी पण आपल्याला जी आता सध्या बीपीची गोळी देतो ना तीच द्यायला सांगितले डॉक्टरांनी आम्हाला, त्यामुळे ती तिला बीपीची गोळी देतोय आम्ही. मग भावा बहिणींनो बीपीची गोळी न घेता बीपीची गोळी न घेता तुम्हाला सांगते एकशे दहा आईचा बीपी भरला, तर नॉर्मल बीपी आहे, काही टेन्शन नाही. पण जी शिर आहे ती शिर काय घावत नव्हती आईची, रात्रीपासून शिर काय घावत नव्हती. कशी बशी तुम्हाला सांगते सकाळी शी शिर घावली एका सिस्टरला, लावले सलाईन आता. मग आम्हाला ते फरशी पुसाय आल्यानंतर ना आम्हाला सगळ्याला बाहेर हाकाल्यानंतर ना आम्ही बाहेर आलो.
बाहेर काढलं सगळं.
बाहेर आलो नंतर ना मग तुम्हाला सांगते आता कसं आता आपल्याला तुम्हाला सांगते नीट व्हायचं आहे म्हणल्यानंतर ना वेदना ही तर सहन कराव्याच लागणार आहे.
बरोबर आहे का नाही? वेदना ही सहन कराव्याच लागणार आहे आणि ते वेदना आहे ना, आपण फक्त एक मानसिक आधार देणार, पण तिला जे होणार आहे, जे तिच्या वेदना आहेत त्या, जे तिला तुम्हाला सांगतो त्रास होतोय, हे आपण तिला वाटून नाही घेऊ शकत. पण त्या त्रासामध्ये आहे ना एक मानसिक आधार किंवा प्रेमाने त्या पेशंटला हँडल करणं एवढं आपण करू शकतो. बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला सांगते मग तिची शिर गावली, पण शिर गावायची जी इंजेक्शन टोचलं की ती रडते, असा विषय होतोय. आणि ज्या टायमाला पहाटे त्यांनी साडेपाचला सुई सलाईनला त्यांनी सुई टोचावली, पण काय मिस नाही घावल्यामुळं काय सलाईन लावलं नव्हतं. मग तिला आता गोळ्या तुम्हाला सांगते साधारणपणे एक नाश्त्याच्या अगोदरची आणि ती पाच आणि बी पीची एक सहा, म्हणजे सात गोळ्या चालू आहेत.
सात गोळ्या चालू.
टोटल सात गोळ्या चालू आहेत बरं का. पण आता गोळ्या कुठल्या चालू आहेत त्या, जी वालचंदनगरला जे आम्ही गेलेलो होतो, जे रक्त पातळ होण्याची जी गोळी होती दिलेली, तीच इथल्या बी डॉक्टरांनी गोळी, कारण की आधी डोस देत होती, आता डोस बंद करून त्यांनी गोळी चालू केलेली आहे आपल्याला बरं का. तर मग आज मी आनंदी आहे, मी आज खुश आहे. तर कशामुळे हे पण मी तुम्हाला सांगते. आपण प्रयत्न करतोय, ते म्हणतात ना प्रयत्न ते परमेश्वर असतो, बरोबर आहे ना? जितका आपण प्रयत्न कराल ना इतकं परमेश्वरच आपल्या त्या प्रयत्नाला यश देणार असतो. तर आपल्या प्रयत्नाला यश यावं हीच आपली अपेक्षा आहे परमेश्वराकडून, आणि यश देणार. कारण की कसं आहे माहिती आहे का, देव संकट देतो पण त्रास पण देतो, पण ज्या टायमाला त्या माणसाला त्रास सहन होत नाही ना त्या टायमाला ती तिथे देवच मदत करणार आपल्याला असतो. तसंच आपलं बी आहे. आणि स्वामींचं सांगणं आहे, स्वामी म्हणतात अशक्य हे शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. संकट भरपूर येतात, संकट येतात, पण तारणारा आपलं स्वामीच आहेत. आणि स्वामीवर सुद्धा भाऊ बहिणी ज्या टायमाला लय बिकट परिस्थिती झाली होती ना, लय बिकट, तर त्या टायमा टायमाला आहे का नाही माणसांबरोबर नाही, पण तुम्हाला सांगते देवांबरोबर आपली लढाई होती, देवावर भांडलो आम्ही. मी तर मग राज राजू सुद्धा भांडत होता, मी सुद्धा भांडले. कारण की कसं आहे माहिती आहे का, ज्या टायमाला आम्ही अंजान होतो, एवढ्या काय गोष्टी कळत होतो, त्या टायमाला तुम्हाला सांगते वडिलाला हरवून बसलेलो आहे आम्ही. वडिलाचा तर आधार नाही राहिलेला आपल्याला. एकमेव म्हणजे आईचाच आधार आहे, आईच आहे. आणि आई कसं आहे माहिती आहे का, आपली मुलं आहेत ना आई संग भांडते ती, नाही असं नाही बरं का, भांडणं तर न होतात. आता आमचं जरी झालं किंवा माझं वैयक्तिक झालं तर मी सांगते, आता माझी सुद्धा आई संग भांडणं ही होते, ती भांडणं करते, तिचा राग राग होतो कधी कधी. पण ह्या परिस्थितीमध्ये नाही बरं का, चांगलं असल्यानंतर ना आपण राग राग करतो, चिडचिड होते आपल्याला. पण ज्या टायमाला तुम्हाला सांगते आपली आई वडील ज्यावेळेस ह्या परिस्थितीमध्ये असतात ना त्यावेळेस कुठलीच लेकरं ह्या आईबापाला ह्या परिस्थितीमध्ये बघू शकत नाहीत.
त्रास वेदना जेवढ्या आईवडिलांना होतात ना तेवढाच त्यांच्या मुलांना सुद्धा होतात. आणि पुरेपूर प्रयत्न आपण करायचा प्रयत्न चालू आहे. तर भावा बहिणींना आज आहे ना साधारणपणे कदाचित आपण सांगितलेलं काही लोकांना खरं वाटत होतं, काही लोकांना खोटं वाटत होतं. कम्प्लिटली तुम्हाला सांगते आईला ना चार माणसं लागत होते. किती? चार माणसं. आणि मी जर खोटं बोलत असेल ना तर ही राजू आहे ना, राजू राजू त्याला उचलून आणायचं त्या राजूला.
चार पाच दोन चार माणसं लागत बाबा
होय राजा, आईला माणसं किती लागत होती?
मी तर एकटाच
तो एकटा नाही, त्यानं गाडीत एकट्यानं टाकली होती आईला उचलून, पण त्याची हाल त्याचा त्याचाच बीपी म्हणजे असं वाढायची वेळ असते, कारण की त्याला एकदम दम लागला होता ना. तर तुम्हाला सांगते आईची जी एक साईड आहे ना, एक साईड पूर्ण अशी निर्जीव झाली होती. एक दगड कसा असतो, दगड
असा प्रकार झाला.
दगडप्रमाणे तिचं शरीर झालेलं होतं. हालचाल काहीच नव्हती त्या शरीराची. हात बी बंद झालता, पाय बी बंद झालता घरी. हा, आणि एक साईड पूर्ण गार पडायची, पूर्ण गार पडायची. इतकी भीती वाटायची तुम्हाला सांगते. मी तिच्या जवळच झोपायची. म्हणजे तिथं ज्यावेळेस घरी होते ना मी, आई आजारी पडल्या मी आले, मी तिला आहे ना आता तुम्हाला सांगते राजू ही त्यांच्या रूममध्ये झोपायची. आवी मी तुमचं दाजी पण माझ्यापाशी नव्हतं तेव्हा तुमचं दाजी तिकडे गेलतं आहे का नाही, तुम्ही तिकडे गेलता.
हो, मी तिकडे जाऊन
दोन दिवस आईची एवढी परिस्थिती बेकार झाली ना, अक्षरशः आहे ना, अक्षरशः तुम्हाला सांगते, अक्षरशः खोटं बोलणार नाही. तिला आहे ना लघवी झालेलं समजत नव्हतं. परत तिला जी वेदना होत्या ती समजत नव्हतं, कारण की निर्जीव झालेलं होतं तिचं पूर्ण शरीर. आणि ती झोपली ना, तिला किती हाका मारला तर तिला काय कळत नव्हतं. मग मनाला इतकं भीती वाटायची ना माझ्या, मी आहे ना तिथंच उशा उशाला पायथ्याला बसून मी रडायची. पण पिंकी मला समजून सांगायची. मग पिंकीने मी तिला उठवायचो, आईला उठवायचो. पिंकी मी घरी आहे ना उठवायचो, आते आत्या ती बी करायची, मी आई आई करायचो. मग कसं बसं ती बी बिचारी कशी का असाना बरं का, तिथं होतो आम्ही. तिनं पण वेळेवरती तिला अन्न करून दिलं. मग ते अन्न केल्यानंतर तुम्हाला सांगते तिला गोळ्याही दिल्या आपण वेळेवरती. तरी पण तिथं काय बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट दाखवला नाही ताबडतोब. परत तुम्हाला सांगते बहीण आली माझी. बहीण आल्यानंतर न ती बारामतीला आधी बघायला गेली होती की ही ऑपरेशन होतं आहे का काय होतं का. बारामतीला आधी ती बघायला गेली होती. पण बारामतीच्या डॉक्टरांनी काय सांगितलं होतं, जर आमच्याच्याने हँडल झालं तर आम्ही करणार किंवा आम्ही करू शकत नाही, असं त्यांचा सल्ला होता है ना, जर झालं तर. पण तिथं आधी राजूला मी आहे ना, आता काही लोकांचं जे म्हणणं आहे ना बारामतीला सुद्धा होत होतं, पण मी जर खोटं बोलत असेल तर राजूला म्हणजे राजा आपण आधी विचारपूस करूनच इथं आणले का नाही आईला.
तिथं म्हणणार नाही तिथं पुण्यात.
बघा बारामतीला मशिनरी नाही, त्या बारामतीला इलाज होऊ शकत नव्हता. ह्या जे आजार आहे ना ह्याचा इलाज होऊ शकत नव्हता. म्हणजे जी गाठ आहे जी ऑपरेशन करायचं तिथं बारामतीला इलाज होऊ शकत नव्हता. आणि त्यांनी सल्ला दिला होता इथं जर म्हणजे इलाज नाही झाला तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स देणार, ॲम्ब्युलन्समध्ये तुम्हाला सांगते मोठी सिव्हिल ससून म्हणा किंवा काय म्हणा. आता भावा बहिणींना आपलं माणूस आपल्याला नीट करून न्यायचं आहे.
आणि ससनमधनं आहे ना, ज्यावेळेस तिला चक्करचा आजार होता ना, ती गेली होती ना, त्या टायमाला ससनमधनं ती भिवून पळून आलेली आहे. मग आपल्याला पेशंट आहे ना, भियासाठी कुठल्या दवाखान्यात न्यायचं नाही, आपल्याला पेशंटला अशा ठिकाणी आणून ठेवायचं आहे की त्यात त्याचं मन बी रमलं पाहिजे, त्याला आधार बी घावला पाहिजे. मग जिथं आम्हाला योग्य वाटलं तिथं आम्ही तुम्हाला सांगते त्याला आईला इथं घेऊन आलो. वेळेवरती तिचं ट्रीटमेंटही चालू आहे, ट्रीटमेंट बी होतं आहे. आमच्या प्रयत्नाला, डॉक्टरांच्या प्रयत्नाला आणि तुमच्या आशीर्वादाला नक्कीच देव फळ देणार, एवढी तर अपेक्षा ठेवलेली आहे देवाकडून आपण. आणि विश्वास आहे, अपेक्षा नाही, विश्वास आहे देवावरती, स्वामींवरती विश्वास. स्वामी वाया घालवणार नाही तो अशक्य ही शक्य करतील स्वामी. होय, तर तुम्हाला सांगते, ती तुम्हाला मुद्दा तर सांगायचाच राहिला. मग जी तुम्हाला सांगते, आईला तीन तीन चार चार जी माणसं लागत होते ना, तिला दोन धरायला एक तिचा पाय असा उचलून ठेवायला माणूस लागायचा, उचलून असा पाय ठेवावा लागायचा तिचा पुढं.
चार माणसं लागायची तर पण
पण आज आहे ना, आज आज तुम्हाला सांगते, त्या हाताने तिनं पाण्याची बाटली घेऊन पाणी पिली आणि ते स्वतःहून तिनं पाय आहे ना, स्वतःहून पाय तिनं उचलून ठेवलेला आहे, स्वतःहून.
चालले स्वतः उचा दान उचा.
त्या टायमाला आहे ना, राजू तर माझ्यापाशी नव्हता, ते बाहेर होता चहा प्यायला आलेला. तुमचं दाजी, म्हणजे मला इतका आनंद झाला, मी इतकी हसत होते ना त्या वार्डामध्ये. मला जी पेशंट पेशंट आणि तुम्हाला सांगते, पेशंट म मधली म्हणजे त्यांच्याबरोबर जे आलेले पाहुणे रावणे आहेत ना, ती माझ्याकडे बघून चक्कीच झाली. आणि ती सुद्धा मला म्हणली की ताई टेन्शन घेऊ नको, कोणी वयस्कर आहे. ते म्हणलं बाळा नको टेन्शन घेऊ, तुझ्या आईला बरं वाटायला लवकर बरं होईल. तर ही अपेक्षा, हीच आशीर्वाद आहे आपल्याला असू द्या. तर चला जातो आता, बसलो इथं तुमचं दागिना. आणि तर आज लय खरंच लय खुश आहे. तर हळूहळू सगळ्यांच्याच प्रयत्नाला यश येणार आहे आणि लवकर आपली आई बरी होऊन आपल्या घरी जा यावावी, घरी निघावी, एवढीच इच्छा आहे. तर चला मग.